नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे शासकीय योजनेची, पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्य सरकारने लाडकी बहीण योजना ही अंमलात आणली आहे. मात्र ही योजना सुरू होण्याच्या अगोदरच विरोधकाकडून ही योजना फसवी असल्याचे सर्वत्र बोलले जात असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हिंगोली दौऱ्यावर आले असता पत्रकारांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात विचारणा केली असता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असे म्हणाले की येणाऱ्या 17 तारखेला लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दोन हप्ते जाणार असल्याचे ते बोलत होते. पाहूया काय म्हणाले ते.
अरे, नाना पटोले आणि काँग्रेस, या काँग्रेसने नेहमीच असे निवडणुकीचे जुमले केले, कारण त्यांनी अनेक वेळा अशा प्रकारचं आश्वासन दिलं इतर राज्यांमध्ये निवडणुका जिंकताना, आणि मग ते कर्नाटक असू द्या, राजस्थान असू द्या, मध्य प्रदेश असू द्या, निवडणूक झाल्यानंतर प्रिंटिंग मिस्टेक म्हणाले. निवडणूक झाल्यानंतर कर्नाटकमध्ये म्हणाले आमच्याकडे पैसे नाही आहेत, केंद्राने आम्हाला पैसे द्यावे. अशा प्रकारचं प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आमचं सरकार नाही. यामध्ये पूर्णपणे या 17 तारखेला आमच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये दोन इन्स्टॉलमेंट जाणार आणि ही योजना जी आहे ही योजना परिपूर्ण योजना आम्ही बनवली. याचं पूर्ण पैशाचं प्रोव्हिजन केलेलं आहे. जवळपास 33,000 कोटी रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी केले. इतर सर्व योजना ज्या आहेत, लाडका भाऊ म्हणजे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जे गॅस सिलेंडर देण्याची असेल, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ योजना असेल, यासाठी पूर्णपणे तरतूद आर्थिक वर्षापर्यंत मार्चपर्यंत आम्ही केलेली आहे.
सर, उद्धव
त्यामुळे
प्रदीप, एक मिनिट, शेवट आहे माझा.
या खात्यात पैसे गेल्यावर जे विरोधक तोंडघशी पडतील, विरोधकांचे डोळे पांढरे होतील आणि हीच भीती त्यांना झालेली आहे. त्यांच्या छातीत धडकी भरली आहे. बहीण लाडकी आणि लडकी छातीत धडकी अशा प्रकारचं वातावरण झालंय, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकले, म्हणून कोर्टात गेले. त्या लाडक्या बहिणींना पैसे मिळू नये म्हणून ही योजना रद्द व्हावी म्हणून कोर्टात देखील गेले लोक, पण कोर्टाने देखील त्यांना फेटाळले त्यांची याचिका. पूर्णपणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही निवडणुकीसाठी आम्ही केलेली नाही. याची तयारी जवळपास 8-10 महिन्यापासून आम्ही करतो.
सर, उद्धव ठाकरे दिल्ली दौरे पर थे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.